नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून राजाभाऊ वाजे यांनी प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्षाचे आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातून भव्य मोटारसायकल बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बीडी भालेकर मैदानापासून निघालेली ही मोटारसायकल रॅली शालिमार, महात्मा गांधी रोड, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मेन रोड, भद्रकाली, बुधवार पेठ, दूध बाजार, जुने नाशिक, बडी दर्गा, चौक मंडई, बागवानपुरा, सारडा सर्कल, द्वारका काठी गल्ली, सिन्नर मार्गे मुंबई नाका या परिसरातून संपन्न झाली.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
आजची जी भव्य रॅली राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेली होती, त्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. संपूर्ण मध्य नाशिकमधील जे व्यापारी पेठ आहे, रहिवासी परिसर आहे, त्या परिसरातून जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता तो राजाभाऊ वाजे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करणारा होता. ठिकठिकाणी सुवासिनींनी ओवाळण्याचं, त्याचप्रमाणे राजाभाऊंचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलेलं होतं आणि ही सगळी जी ओवाळणी म्हणा किंवा इतर ठिकाणी जो प्रतिसाद मिळालेला होता तो निश्चितच राजाभाऊंच्या विजयाची दाद देतो.
ते नाशिकचा निम्मा परिसर आज राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ रॅ-, रॅली झाली आणि खऱ्या अर्थाने बघितलं आपण असा प्रचंड असा उत्साह लोकांमध्ये आणि लोक स्वतःहून आम्ही जेव्हा रस्त्याने जात असताना लोक स्वतःहून व्हिक्टरी व्हिक्टरीचा बोर्ड दाखवत होते. आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी सांगतो का एकंदरीत आपण जर बघितलं का आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो लोक सांगता नाही राजाभाऊ वाजेंना मत देणार, राजाभाऊ वाजे वाजेंचा प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत आणि एकनिष्ठ उमेदवार पराग प्रकाश वाजे यांच्या समर्थनार्थ शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत हिरिरीने हे सगळं आपले स्वतःच्या गाड्या विदाऊट पैशाने पेट्रोल भरून घेऊन आलेले आहे. इथे कोणीही परचेसर नाही आणि सगळे लोक स याच्यात सहभागी झाले. आणि माननीय राजाभाऊंना आणि उद्धव साहेबांना आम्ही शब्द दिला आहे की राजाभाऊ वाजेंना जेवढे मतं मिळतील त्याच्या सगळ्यात जास्त लीड हा मध्य नाशिकमधून असेल. श्रमिक सेनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष मान्य धर्मवीर सुनीलभाऊ बागुल हे आहे, आज शिवसेनेचे उपनेते आहेत आणि त्यांनीच सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत राजाभाऊ वाजेंना निवडून आणायचं आहे. मध्य नाशिकमधले जेवढेही शिवसेनेचे शिवसेना प्रणित श्रमिक सेनेचे पदाधिकारी, सभासद आणि कार्यकर्ते एक दिलाने आम्ही आज सर्व राजाभाऊ वाजेंच्या मागे उभे आहेत आणि एनी how condition Rajabhau वाजेंना निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे का ब मतदानाला राजाभाऊंना मतदान करण्यामध्ये आणि शंभर टक्के अ, सिन्नर आणि ना मध्य नाशिक हे लिडिंगमध्ये खूप पुढे राहत राजाभाऊंना.
नाशिक मध्य या मतदारसंघातल्या क्षेत्रामधली आज जी राजाभाऊ वाजे जे अधिकृत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे मशाल निशाणीचे, तर यांची आज मध्य नाशिकमध्ये रॅली घेतण्यात आली आणि माझा जो प्रभाग आहे चौदा नंबर प्रभाग, याच सोबत सगळ्यात जु जुना नाशिक आणि मध्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये बाईक रॅली घेण्यात आली आणि त्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि हाच प्रतिसाद निवडणुकीमध्ये जिंकणारा प्रतिसाद असेल आणि या रॅलीद्वारे एक चांगला शक्ती प्रदर्शन आणि लोकांमध्ये जनजागृती आज करण्यात आलेली आहे. Thank you.
रॅलीमध्ये आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी महापौर विनायक पांडे, श्रमिक सेना कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, माजी नगरसेवक संजय चव्हाण, मुशीर सय्यद, बाळू कोकणे, संदेश फुले, सचिन पांडे, ऋषी वर्मा, माधुरी जाधव, राजेंद्र क्षीरसागर, सुभाष शेजवळ, संपत जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. N C N news, Nashik.